त्याग आणि बलिदानाची शिकवण देणारा ईद उल अजाह अर्थात बकरी ईदचा सण आज पारंपरिक पद्धतीनं नगर शहरात उत्साहात साजरा झाला. यानिमित्त शहरातील ईदगाह मैदानावर सकाळी साडेनऊ वाजता शहराचे खतीब ए शहर यांच्या नेतृत्वाखाली विशेष सामूहिक नमाज पठण करण्यात आलं.
الله أكبر. الحمد لله رب العالمين الرحمن الرحيم مالك يوم الدين إياك نعبد وإياك نستعين اهدنا مقتا عند الله أن تقولوا.
त्याग आणि बलिदानाची शिकवण देणारा ईद उल जोहा अर्थात बकरी ईद सण आज पारंपरिक उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. यानिमित्त शहरातील ईदगाह मैदानावर सकाळी साडेनऊ वाजता शहराचे खदीबे शहरच्या नेतृत्वाखाली विशेष सामूहिक समाजपठण करण्यात आलं. ईद उल जोहा अर्थात बकरी ईदच्या पूर्वसंध्येला सायंकाळी घरामध्ये विशेष गोड पदार्थ तयार करून अरफाहाचे इतिफा पठण करण्यात आलं. यानिमित्त विशेष फतिया खवानीचं आयोजन करण्यात आलं होतं. ईदगाह मैदानावर लाखोंच्या संख्येनं मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण केलं. त्यानंतर मुस्लिम बांधवांनी एकमेकाला ईद निमित्त गळाभेट करून शुभेच्छा दिल्या. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचा मोठ्या प्रमाणात बंदोबस्त होता.
आज रोजी ते आपण बकरीदचा उत्सव आणि गणपतीचा गणेशोत्सव याच्यासाठी ते अहमदनगर पोलीस दलातर्फे आम्ही सर्वांना शुभेच्छा देतो आणि शांतता ठेवून आणि चांगल्या पद्धतीने आपण हा सण साजरा करणार अशी अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
प्रतिनिधी Shahid Shaikh, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Ahmednagar.